सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण चार लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये स्वामी साधाईसांना राहवतात कुठे? चिचोंडीला, आणि तिथे रंगमाळिका काढायला सांगतात. दुसरं चरित्र आहे नारोबा भेटी भटा सबंधू विज्ञापन. नारोबाची आणि भटोबासांची भेट होते, परंतु कधी? ज्यावेळेस स्वामींनी त्यांना विज्ञापन केलं, म्हणजे स्वामींनी भटोबासांना माहिती करून दिली की हा नारोबा तुमचा कोणीतरी नातेवाईक लागतो, थोडी चौकशी करा. मग त्यावेळेस मग ते चौकशी करतात, मग ते नारोबा त्यांचे कोण लागतात भटोबासांचे हे आपल्याला आज समजणार आहे. नारोबा ते वाहना घेऊ पाठवणे हे पण छान चरित्र आहे, ज्यामध्ये स्वामी नारोबाला वाहना आणून देण्यासाठी भटोबासांना सांगतात. मग वाहना कुठे भेटतात, कशा भेटतात, कोण देते, किती पैसे लागतात, हेही आपण पाहूया. पारिपळ नामकरणे. पारिपळ म्हणजे काय नेमकं आणि पारिपळ असं नामकरण स्वामी कोणाचं करतात हे आपण आजच्या या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत. तर असे एकंदरीत चार चरित्र आहेत. हे चारही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींना जोंधळ्याचा म्हणजेच ज्वारीचा टिळा कुणी लावला, हा कालच्या सत्रातील प्रश्न होता. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिपंथी या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक दोनशे सहासष्ट. साधा ते राहवणे रंगमाळिके नेमू. स्वामींनी साधाईसांना राहवलं कुठे? चिचोंडीला. आणि काय सांगितलं? रंगमाळिके नेमू. रंगमाळिकेचा नेम सांगितला. काय नेम आहे समोर पाहूया. मग गोसाव्यांसी तेथ पंचरात्री अवस्थान. स्वामींना पंचरात्री अवस्थान झालं, म्हणजे पाच रात्र देव तिथे मुक्कामी होते. कुठे? चिचोंडी पाटील या गावामध्ये. एकुदी गोसाव्यासी उदयाचा पूजावसर झाला. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झाल्यानंतर मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, साधे हो साधे हो या हे तुम्हा कान मातने सांगेल. स्वामी साधायसांना म्हणतात, साधे हो या, आम्ही तुम्हाला कान मातने सांगतो. कान मातने म्हणजे काय? काहीतरी गुपित गोष्ट, जसं आपण कधी पण एखाद्या गोष्टीला काही लपून ठेवायचं असेल तर ती काय करतो आपण, ज्यावेळेस समजा दुसऱ्याला सांगायचीच आहे आपल्याला गोष्ट, तर अशी गुह्य आहे की दुसऱ्याला कोणाला समजू नये, गुपित आहे, तर ती गोष्ट आपल्याला जर कोणाला सांगायची असेल तर आपण काय करतो, त्या माणसाला जवळ बोलवतो आणि कानामध्ये हळूवार ते गोष्ट सांगतो आपण, जे काही सांगायचं असेल तर कानामध्ये असं जवळ जाऊन सांगणे त्याला कान मातणे म्हणतात. काहीतरी महत्वपूर्ण आहे. तर स्वामी इथे तेच म्हणत आहेत साधायसांना, साधे हो या, साधे हो या इकडे, आम्ही तुम्हाला कान मातणे सांगणार आहोत. जी जी साधायसा म्हणतात ठीक आहे. मग आली, साधायसा आल्या स्वामींजवळ. गोसाव्या जवळी बैसली, स्वामींजवळ बसली साधायसा. आता असं नका समजू की पुन्हा अरेरवीची भाषा आली. आता चरित्रकार काय म्हणतात बघा तुम्ही, मग आली, चरित्रकार म्हणत आहेत हे, मी म्हणत नाही, जसे शब्द आले तसा मी अर्थ करत समोर चालणार आहे. आता इथे जर चरित्रकार म्हणतात म्हणजेच कोण, माहीमभट्ट म्हणत आहेत हे, मी नाही म्हणत. मग आली, कोण आली? सादाईसा आली. गोसाव्या जवळी बैसली, चरित्रकार काय म्हणतात की सादाईसा आली, माहीमभट्ट म्हणत आहेत हे, मी नाही म्हणत. गोसाव्या जवळी बैसली, स्वामींजवळ येऊन बसली. मग आता या वाक्याचा मी असाच अर्थ केला तर याच्यामध्ये काय वाईट आहे? कारण जसे वाक्य आहेत तसा मी अर्थ तुम्हाला सांगणार आहे. तर कोणाच्या मनात काही शंका येत असतील तर कृपया तशा शंका आणू नका, कारण इथे माहीमभट्ट बोलत आहेत, मी त्या वाक्याचा अर्थ तुम्हाला सांगत आहे. नाहीतर मग बरेच जण म्हणतात, मागेच मी एकदा म्हटलो तुम्हाला, सांगितलं एका पोथीमध्ये की मग काही दर्शक म्हणतात आम्ही खूप मोठ्या मोठ्या अधिकरणांच्या पोथ्या ऐकल्या आणि त्या पोथ्यामध्ये असं काही येत नाही, त्या पोथ्यामध्ये येत नसेल, ते मोकळं बोलत असतील. परंतु इथे मी शब्दशः जसा हा ग्रंथ आहे तसं शब्द न शब्द वाचून तुम्हाला सांगत आहे. मग आता या शब्दामध्ये फेरबदल मला तर करता येणार नाही. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात साधे हो तुम्ही येथ राहा, साधे हो तुम्ही इथे राहा. जी जी गोसावी आम्हा राहो दिधले की, साधेसा स्वामींना म्हणतात जी जी स्वामींनी तर आम्हाला इथे राहू दिलेलंच आहे अगोदर. सर्वज्ञ मैत्रे तुम्ही सात बाईया, हे एकले बोडिके तरी लोकीय विरोधू की, तुम्ही येथ असा मा येथ सडा संमार्जन करा, चौकरंग माळिका भरा, मग मासा एका मंडळीकू बोलावू पाठवी जेल. स्वामी म्हणतात की आम्ही राहिलो एकटे दुकटे, कसे आहोत आम्ही? स्वामींनी एक शब्द वापरलेला आहे बोडिके, म्हणजे आम्ही चाटी केलेले बोडके माणसं, एकटे दुकटे. आणि सोबत जर एवढ्या बाया पाहिल्या तर लोक विरोध करतील, लोकांच्या मनामध्ये काही भावना येतील. तुम्ही येत असा, तुम्ही इथे राहा, कारण ह्या तिघी जणी होत्या आणि बाईसा एक, तर अशा जास्त बाया होत्या स्वामींच्या सोबत, आणि म्हणून देव म्हणतात की तुम्ही इथे राहा. इथे काय करा तुम्ही, सडा संमार्जन करा. सडा म्हणजे सडा टाकणे, शेण पाण्यामध्ये कालवून शिंपणे, त्याला सडा म्हणतात. संमार्जन म्हणजे सारवून घेणे शेणाने, त्याला संमार्जन म्हणतात. चौकरंगमाळिका भरा, चौकरंगमाळिका म्हणजे दररोज रांगोळी काढा इथे. मग आम्ही एका महिन्याने मंडळिकाला पाठवू तुमच्याकडे बोलवण्यासाठी तुम्हाला, मग तुम्हाला आम्ही जवळ बोलावून घेऊ.
हो का जी? साधेसा म्हणतात ठीक आहे. जी जी गोसावी कवनीकडे बीजे करीती. स्वामी कुणीकडे जाणार आहेत पण? सर्वज्ञ म्हटले हे जाईल ऐसे भिंगार पाठारा हारे. स्वामी म्हणतात आम्ही जाणार आहोत भिंगार प्रदेशाकडे, भिंगार पाठारा हारे असं स्वामी बोलतात. जी जी भिंगार गाऊ पाठार देसू की पाठार गाऊ भिंगार देसू. साधायचा पुन्हा प्रश्न करतात, भिंगार गाव पाठार देश की पाठार गाव भिंगार देश? साधेसा म्हणतात भिंगार गाव आणि पाठार देश आहे की पाठार गाव आहे आणि भिंगार देश आहे, नेमकं आहे तरी काय, असा प्रश्न साधायसा करतात. सर्वज्ञ म्हणितले साधे हो भिंगार गाऊ पाठार देसू. मग स्वामी प्रश्नाचं उत्तर देतात, साधे हो भिंगार हे गाव आहे आणि पाठार हा देश आहे. म्हणजेच पाठार काय, पठार जे आहे तो देश आहे. डोंगराच्या वर जर पठार असं एकदम प्लेन असेल जमीन तर त्याला पठार असं बोलतात. तर पठारावर हे गाव वसलेलं आहे असं देव म्हणतात. मग गोसावी मडपिंपरी सी बीजे केले, देव तिथून मढ_पिंपरी येथे गेले. ती प्रतिदिनी तैसाची विधी करीती. मग साधायसा दररोज त्या चिचोंडी पाटील येथे दररोज सडा समार्जन करायच्या आणि रंगमाळिका घालायच्या. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे सदुसष्ट. नारोबा भेटी भटा संबंधू विज्ञापन. नारोबाची आणि भटोबासांची भेट झाली, परंतु केव्हा? ज्यावेळेस स्वामींनी विज्ञापन केलं म्हणजे ज्ञान केलं त्या संदर्भामध्ये. कोण्या संदर्भात ज्ञान केलं ते समोर पाहूया. मढ_पिंपरी मढी वीस दिस अवस्थान. मढ_पिंपरी या गावी स्वामींना वीस दिवस अवस्थान होतं. नारोबा करंजखेडा गेले. नारोबा करंजखेडला गेले होते. सामकोसासी भेटी झाली, नहाले जेविले, रात्री निजेले असती. सामकोसाची आणि त्यांची भेट होते करंजखेडला. मग आंघोळ वगैरे करतात, जेवण करतात. मग रात्रीच्या वेळेला झोपलेले होते. मग सामकोसा ते पुसले हा आई सांपे वर्तमाने. रात्रीच्या वेळी झोपले होते त्यावेळेस नारोबा सामकोसाला विचारतात, हा आई, अलीकडे आबैसाचा जो नागदेव आहे तो कोठे आहे बरं? ऐसे ऐकी जे नाग म्हणजे कुठे आहे तेही आम्हाला माहिती नाही. आणि ऐकी जे ना म्हणजे काय, तर त्याने कुठे दरोडा टाकला, कुठे चोरी केली, कुठे लुटमार केली, असं काही ऐकायलाच नाही आलं अशामध्ये आबैसाच्या नागदेवाचं. काय आहे नेमकं, कुठे आहे सध्या तो, असं नारोबा प्रश्न विचारतात. कुणाला? सामकोसाला. सामकोस ही मावशी लागायची नारोबाची. मग सामकोस उत्तर देते, तो श्री चांगदेव रावळा गोसावी पासी असे. नागदेव हा सध्या चांगदेव रावळांपाशी आहे. आणि स्थिती झाली, आणि स्वामींचं नाव ऐकलं की नारोबाला स्थिती झाली. ते कवणे ठाई असती, ते कोण्या ठिकाणी असतात बरं? श्री चांगदेव राऊळ हल्ली कुठे आहेत असा नारोबा प्रश्न करतात. इथे चिचवडी असा शब्द आलेला आहे, परंतु गावाचं नाव तर चिचोंडी आहे. तर सामकोस म्हणतात की चिचोंडी येथे आहेत, किंवा पाठभेदाने मढ_पिंपरी असं आलेलं आहे. सामकोस काय उत्तर देते की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे मढ_पिंपरी या गावी आहेत. आणि तैसेची निघाले. मग सा मग नारोबा जे आहेत ते सरळ मढ पिंपरीला जाण्यासाठी निघालेले आहेत. ते अहोरात्री गोसावियाच्या दर्शनासी आले. गोसावियासी उदयाचा पूजावसर झाला. गोसावियासी पट्टी शाळेवरी रिगता डाव्या हातासनासे. मग तसेच ते निघाले. रात्रभर चालत राहिले नारोबा आणि सकाळी सकाळी स्वामीचा पूजावसर झालेला होता. स्वामी पट्टी शाळेवर बसलेले होते, रिक्ता डाव्या हाता, आणि अशा वेळेला मग ते नारोबा तिथे पोहोचलेले आहेत. रात्रभर चालत आलेले आहेत प्रवास करत. गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागले. स्वामींच्या पाया पडतात, ते दंडवत घालतात आणि मग स्वामी जवळ बसतात. स्वामी म्हणतात, वानर्या तुम्हा काही संबंधीय होती का? स्वामी म्हणतात वानर्याला, भटोबासांना स्वामी म्हणतात, तुमचे काही संबंधीय होती का? हे नारोबा तुमचे काही संबंधीय लागतात का? काही नातं वगैरे लागते का तुमचं? भटन ओळखती. भटोबास नारोबाकडे पाहतात, परंतु नारोबा काय भटोबासांना ओळखू येत नाहीत. काही पा सर्वज्ञ मैत्रे तरी होती. भटोबास म्हणतात, पाहिल्यानंतर त्यांच्या काय लक्षात येत नाही. मग स्वामी म्हणतात, काही पा म्हणजे काय, आले का ओळखू हे नारोबा कोण आहेत? यावर स्वामी म्हणतात, तरी होती पुसोपा. स्वामी म्हणतात तुमचेच नातेवाईक आहेत, पुसा एकदा त्यांना. पुसा म्हणजे काय, विचारा. आगा तू कोणी गावणी येतुसी. मग भटोबास विचारतात नारोबांना, का रे तू कुठून आला, कोण्या गावावरून आलेला आहेस? तू कोणी गावनी येतोसी म्हणजे तू कोण्या गावावरून आला? मी धाराशिरुनी येताय, मी धाराशिरू वरून आलेलो आहे असं नारोबा उत्तर देतात. तुझी या पितिया नाव काय? भटोबास प्रश्न विचारतात की तुझ्या वडिलाचं नाव काय? वामन नायकू. नारोबा उत्तर देतात की माझ्या वडिलांचं नाव वामन नायकू आहे. माते नाव काय? पुन्हा भटोबास प्रश्न विचारतात की तुझ्या आईचं नाव काय आहे? यल्हा इसे. मग नारोबा उत्तर देतात की माझ्या आईचं नाव यल्हा इसे असं आहे. जी जी हा माझा मावस भाऊ होय. आणि मग भटोबास म्हणतात, अहो हा तर माझ्या मावशीचा मुलगा आहे, म्हणजेच माझा मावस भाऊ लागतो हा. उठी मज खेव दे. मग भटोबास म्हणतात, उठ मला खेव दे म्हणजे क्षमालिंगन दे, आलिंगन दे मला. मग खेव दी धले, मग क्षमालिंगन दिलं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात याचे पाय धुवा काटे फेडा. मग स्वामी म्हणतात भटोबासांना, या नारोबाचे चांगले पाय धुवा, रात्रभर अंधारामध्ये प्रवास करत आलेला आहे, पायामध्ये वाहना नाहीत, पायामध्ये काटे रुतलेले आहेत, तर याचे व्यवस्थित पाय धुवा. काटे फेडा, पायात जे काही काटे रुतलेले आहेत, काही काटे मोडून मध्येच अडकलेले आहेत, पायामध्येच रुतलेले आहेत, तर तेही काटे काढा. बाईसा करवी जेवू घालवा, बाईसांना सांगा जेवू घालायला याला. मग पाय धुतले काटे फेडिले. मग भटोबास पाय धुतात नारोबाचे आणि काटे पण फेडतात, म्हणजे नारोबाच्या पायामध्ये जे काही काटे रुतले असतील ते सर्व काटे व्यवस्थितपणे भटोबास सर्व काटे काढतात. बाईसा करवी जेवू घालविले, बाईसांना सांगितलं की बाई माझा मावस भाऊ आलेला आहे, याला जेवू घाला. आणि मग बाईसा त्यांना जेवू घालतात. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे अडुसष्ट. नारोबा ते वाहना घेओ पाठवणे. नारोबा हे एवढ्या उतावीळतेने, एवढ्या आवडीने निघालेले आहेत स्वामींच्या दर्शनाला. ती आवडी, तो उतावीळपणा स्वामींनाही कळाला की त्याच्या मनामध्ये किती श्रद्धा आणि भाव होता ते. आणि म्हणून स्वामी काय म्हणतात, की यांना वाहना घेऊन द्या. नारोबा ते वाहना घेऊ पाठवणे म्हणजे वाहना घेऊन देण्यासाठी भटोबासांना पाठवतात बाजारामध्ये. दोघांनाही पाठवतात, नारोबाला पण पाठवतात आणि भटोबासांना पण देव पाठवतात बाजारामध्ये, जा यांच्यासाठी वाहना तयार करून घ्या. जुन्या काळामध्ये काही मोठ्या मोठ्या कंपन्या असायच्या आणि त्याच्यामध्ये पूर्ण पायाच्या वाहना जे काही चप्पल असतील, बुटं असतील, जोडे असतील ते तयार करून भेटत असतील आणि गेलं की घ्यायचं, असं काही नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये चांभाराकडे जावं लागायचं, त्याला पायाचं माप द्यावं लागायचं, मग तो चप्पल किंवा बूट जे काही आहे ते शिवून द्यायचं. तर अशी पद्धत होती जुन्या काळातील. तर मग बघूया आता नेमकं काय होते, हे कुणीकडे जातात, कुठे ऑर्डर देतात पायाच्या चपलीची, बघूया समोर. मग गोसावी उदयाची भटोबासा ते म्हणितले. मग स्वामी सकाळी उठले दुसऱ्या दिवशी, भटोबासांना म्हणतात, वानर्या यासी वाहना बांधा जा, यांच्यासाठी वाहना बांधून घ्या जा बरं. हो का जी? भटोबास म्हणतात ठीक आहे. मग चामाराच्या घरा घेऊन गेले, चामाराच्या घरी गेले. तर एके ब्राह्मणी आपल्या लागून वाहना बांधविलिया. एका ब्राह्मणाने स्वतःसाठी चपला तयार करून घेतलेल्या होत्या. तो लियावया आला, तो पायात घालण्यासाठी आला. त्याने ऑर्डर अगोदरच दिली होती त्या ब्राह्मणाने. भटी म्हणितले, भटोबास म्हणतात, भटो या वाहना यासी लेववाल. भटोबास म्हणतात त्या भटोला म्हणजे ब्राह्मणाला की भटो, ह्या ज्या तुमच्या वाहना आहेत त्या याला घालायला देणार का तुम्ही आमच्या नारोबाला? हो का? तोही ब्राह्मण भला माणूस दिसतो. तो ब्राह्मण म्हणतो ठीक आहे, घेऊन जा, तुम्हाला लागतात तर घ्या. नारोबासी वाहना लेवविलिया. मग नारोबासाला त्या वाहना घालायला दिल्या. तव तयाचा पायी निरुत्या ठेलिया. आणि नारोबांनी पायात वाहना घातल्या तर अगदी एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल त्यांच्या पायाला अगदी छान आल्या. भट लेख देत होते, भटोबास लेख देत होते म्हणजे किती रुपयाच्या वाहना आहेत त्याचं मूल्य ते त्या ब्राह्मणाला देत होते. परी तो ब्राह्मणू ने घेची, तो ब्राह्मण काय घ्यायला तयारच नव्हता. मग भटी गोसाव्या पुढा सांगितले, त्या ब्राह्मणाने शेवटी पैसे घेतले नाही आणि त्या वाहना मुफ्तमध्ये नारोबाला दिलेले आहेत. मग भटी गोसाविया पुढा सांगितले. मग भटी म्हणजे भटोबासांनी स्वामींपुढे येऊन हा सर्व प्रकार सांगितला. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे एकोणसत्तर. पारिपळ नामकरणे, पारिपळ असं नामकरण केलेलं आहे नारोबाचं स्वामींनी. का केलं ते समोर येते. एकू नारोबाचा दामू लागे तो सेजा गावी होता. नारोबाचे काही दाम म्हणजे पैसे एका माणसाकडे होते. तो माणूस शेजारच्या गावीच राहायचा. गोसाव्यासी काही दर्शन केले नाही. नारोबाच्या मनामध्ये एक गोष्ट खटकत होती की मी स्वामींच्या दर्शनाला आलो, इथे जेवण खावण केलं, मस्त मला इथे वाहना पण भेटल्या पायामध्ये घालण्यासाठी, पण स्वामींच्या दर्शनाला मी काहीच आणू शकलो नाही. सुपारी नाही, पान नाही, पोफळ नाही, श्रीफळ नाही, काहीच नाही. तर त्यांच्या मनामध्ये ही गोष्ट सलत होती की मी काहीतरी स्वामींच्या दर्शनाला आणायला पाहिजे होतं, परंतु खिशात पैसे नाही. तरी जावो तयासी काही मागो. आणि म्हणून नारोबाला काय वाटते, शेजारच्या गावी एका माणसाकडे आपले काही दाम आहेत तर त्याच्याकडून जाऊन आपण पैसे घेऊन येऊया. म्हणून न पुसत गेले, स्वामींना विचारलं नाही, सरळ नारोबा निघून गेले. बाईसी पुसले हा बाबा, बाईसा विचारतात हा बाबा आजी तो बटिकू देखो ना, आज तो बटिक तो जो नारोबा आहे तो काय दिसत नाही, कुठे गेला बरं? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई तो पारी पळू असे. स्वामी म्हणतात बाई तो पारीपळ आहे, क्षणात तिकडं क्षणात तिकडं, चंचल माणूस आहे तो, आणि म्हणून कुठेतरी गेला असेल फिरायला. मग नारोबा सोळा दाम घेऊन आले. नारोबा गेले शेजारच्या गावी आणि सोळा दाम घेऊन आले त्या माणसाकडून. बघा पूर्वीच्या काळातले माणसं कशी इमानदार होते. नारोबा काय त्यांना सांगून आले नव्हते की मी उद्या सकाळी येणार आहे, पैसे तयार ठेव. परंतु पूर्वीच्या काळामधले माणसंच असे होते, आपण एखाद्याचे पैसे घेतले आणि अडीनडीला तो व्यक्ती एकदम न सांगता जरी आला तरी त्याला कुठून ना कुठून आणून ते भरती करून द्यायचे. परंतु हल्लीच्या काळामध्ये फार वाईट परिस्थिती झालेली आहे, लोक बँकांना बुडवून जातात. आमच्या तुमच्यासारख्या माणसांची काय गत आहे. तर हा भला माणूस दिसतो. दुसऱ्या गावी ज्या माणसाकडे नारोबाचे पैसे होते तो माणूस भला माणूस आहे. त्याने नारोबाला लगेच पैसे देऊन टाकले, सोळा दाम दिले नारोबाला त्या शेजारच्या गावातील माणसाने, आणि ते नारोबा पैसे घेऊन आलेले आहेत. गोसाव्यांसी पट्टी शाळेवर आसनासे, स्वामी पट्टी शाळेवरच बसलेले होते. ते गोसाव्याचा श्रीकरी देव बैसले. स्वामींच्या श्रीकरामध्ये ते सोळा दाम नारोबा देत होते. तो बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात हे काय बटिका बाबाचा श्रीकरी कैसे ओळगवितासी, तू असं कसं काय स्वामींच्या हातामध्ये देत आहेस पैसे? आसनावरी ठेवी, खाली ठेवती ते आसनावर, स्वामींच्या हातात नको देऊ. मग आसनावरी ठेविले. मग बाईसा म्हणतात तशा, आणि लगेच मग नारोबा आसनावर ठेवतात जे काही दाम आणले होते. बाईसी म्हणितले बटिकू कैसा वेडा. बाईसा म्हणतात बाबा बटिक कसा वेडा आहे, बाबाचा श्रीकरी ओळखवितो असे, सरळ बाबांच्या हातामध्येच देत आहे पैसे हा. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई येथची बुद्धी होईल मग सहजची सिहाणा होईल. स्वामी म्हणतात बाई येथची बुद्धी होईल म्हणजे आमच्यावर ज्यावेळेस याची बुद्धी येईल त्यावेळेस मग सहजच हा शहाणा होईल, म्हणजे याला सर्व व्यवस्थित समजायला लागेल, आमच्यापाशी कसं राहावं, कसं वर्तन करावं, कशी उठबस करावी, हे सर्व त्याला समजून जाईल. जर तो आमच्यापाशी राहिला तर त्याला तशी बुद्धी येईल आणि मग तो शहाणा होईल, असं स्वामी इथे सांगतात. म्हणजेच काय, तर स्वामी इथे काय सांगतात, संगत चांगली ठेवली पाहिजे. हा नारोबा आता वेड्यासारखा जरी वागत असेल तरी आमच्या सन्निधानात राहिला तर तो चांगला शहाणा होईल, आणि त्यामुळे आपण पण चांगल्या माणसाच्या संगतीनंच राहिलो पाहिजे, तरच आपलंही मोल वाढते, नाहीतर आपलं मोल वाढत नाही. ज्याप्रमाणे दुधाची संगत पाण्याने केली तर पाण्यालाही दुधाचा भाव येतो. जो दुधाचा भाव आहे तोच भाव पाण्याला पण येतो. त्या पाण्याने दुधाची संगत केली तर दुधामध्ये पाणी मिक्स केलं की त्या पाण्याचा रेट काय होतो, साठ रुपये लिटर, पासष्ट रुपये लिटर, जे काही दुधाचा रेट असेल त्याच लिटरमध्ये ते लोक विकतात. तर असं आहे, चांगल्याच्या संगतीने आपण राहिलो तर आपलीही किंमत वाढते. आणि आपण जर गध्याची संगत केली तर काय होईल, संगत करे बढ़े की तो बढ़ता ही बढ़ जाए, संगत करे गधे की तो दो दो लाता खाए.
मोठ्या माणसाची संगत केली तर माणूस वाढतच जातो, माणसाचं नाव वाढतच जाते, मोठंच होते. आणि गाढवाची संगत केली तर काय मिळणार आहे आपल्याला? दोन दोन लाताच खाव्या लागणार आहेत कधी ना कधी. त्यामुळे गाढवाची संगत कधी करू नये. कोणी म्हणत असेल गाढवाचा मालक होतो तरी काही कामाचं नाही. एखाद्या शहाण्या माणसाचा नोकर व्हावं, परंतु गाढवाचा मालक कधी होऊ नये, असं स्वामींना इथे सांगायचं आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात हा जर आमच्याजवळ राहिला तर याला व्यवस्थित सर्व बुद्धी येईल आणि हा शहाणा होईल. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हा सर्वांना नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, नारोबा हे भटोबासांचे कोण लागायचे आणि यांची भेट कुण्या गावी झाली? हा आजच्या सत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूया आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींना जोंधळ्याचा म्हणजेच ज्वारीचा टिळा कुणी लावला? त्याचं बरोबर उत्तर आहे चिचोंडी येथील बडव्याने म्हणजेच पुजाऱ्याने गृहप्रवेशाच्या वेळी स्वामींना टिळा लावलेला आहे ज्वारीचा. आणि काही आपल्या दर्शकांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांना एक विनंती आहे की लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये जे काही मी स्वामींचे नवीन नवीन चरित्र अपलोड करणार आहे त्या सर्व व्हिडिओचे मेसेज तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुमच्याकडून एकही स्वामींचे चरित्र सुटणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या सत्रातील प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही आजच्या सत्रातील प्रश्नाचंही उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.